सो हे गाईज, पुन्हा एकदा आपल्या नवीन तडकत्या फडकत्या आज ब्लॉगला तुमचं सर स्वागत. आणि आपला आज ब्लॉग बनणार आहे म्हणजे एकदम हटके. सगळ्यांना व्हिडिओ आवडायला, आपल्या सगळ्या व्हिडिओ रिमिक्स आहेत आणि त्या तुमच्यापर्यंत शेअर आज करतो आणि आज ब्लॉग टाकतो. आज तुम्ही नक्की ब्लॉग तो बघा, कंटिन्यू ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल.
हे गोविंदा रे गोपाला, हे गोविंदा रे गोपाला.
आमच्यातली तन्मय शिंदेनी गोविंदा फोडली, त्याची त्याची पण व्हिडिओ टाकतो आणि तुम्ही त्याची पण व्हिडिओ बघत राहा नक्की. काठीवरची गोविंदा. गाईज, आणि वावेवाल्यांची पण गोविंदाची तुम्हाला दाखवतो सगळी. आपल्याला व्हिडिओ मस्त शॉर्ट व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहेत, बाहेरून मस्त व्हिडिओ आलेले आहेत, त्या व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतो आणि वावेवाल्यांचे पण व्हिडिओचे आनंद लुटा. चला बघूया वावेवाल्यांचे व्हिडिओ. Let's go, झुंबू चुकू.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरीनो जरा मटकी सांभाळा.
गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
हे आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा. आला रे आला गोविंदा आला, गवळ्याच्या पोरींनो जरा मटकी सांभाळा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा.
टेन्शन नाही लेता ये बंदा, किती पण उंचावर बांधा. हे ना करायचा नाही औंधा, आला दहा थरांचा गोविंदा.
गोविंदा रे गोपाळा, यशोदेच्या तान्या बाळा, गोविंदा रे गोपाळा, गोविंदा रे गोपाळा.
ए तुझ्या घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
घरात नाही पाणी घागर उताणी रे गोपाळा.
विठ्ठल मंदिराची बघा सलामी कोणी दिली ती पण मी तुम्हाला दाखवतो आणि नक्की ती व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्यापर्यंत आता शेअर करतो. आता मी ब्लॉग पण टाकतो आणि ती तुमच्यापर्यंत व्हिडिओ आता शेअर करतो. आता आपण लगेच टाकतो ब्लॉग.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेगा। आज हम लोग मस्ती करेगा। कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, कहीं मटकी तोड़े, कहीं नैना जोड़े, आज गड़बड़ घोटाला चलेगा। हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर.
गाईज, बघूया चौकीवरची कुणी सलामी दिलेली आहे आणि चौकीवरची ती सलामी पण तुम्हाला दाखवतो आणि तुम्ही व्हिडिओ बघायला उत्सुक राहा. आपली चौकीवरची गोविंदा स्टँडवरची तुम्ही बघायला कंटिन्यू राहा. Let's go झुंबू चुकू. गाईज, आता बघूया मुरुडची गोविंदा कोणी फोडली. तर मुरुडची गोविंदा बोलतात आपल्या जय हनुमान मजगाववाल्यांनीच फोडलेली आहे. तुम्ही तुम्ही ती पण व्हिडिओ बघायला कंटिन्यू राहा. आता बघा ती पण व्हिडिओ तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करतो, नक्की कंटिन्यू राहा. Let's go.
अहो लाखात एक आहेत न्यारी, गावातील पोर बघाई सारी. जय हनुमान गोविंदा पथकाला कोणी देईना टप्पा इथे. जय हनुमान गोविंदा पथकाला कोणी देईना टप्पा इथे. जय हनुमान गोविंदा पथकाचा आहे नादच लय वाईट. जय हनुमान गोविंदा पथकाचा आहे नादच लय वाईट. जय हनुमान गोविंदा पथकाचा आहे नाद लय वाईट. जय हनुमान गोविंदा पथकाचा आहे नाद लय वाईट.
अशी पोरं नांदगाव सदो गावात कमीच.
एक, दोन, तीन थर पूर्ण. विनंती असेल छायाचित्रकार करू शकता तुम्ही. प्रयत्नांती परमेश्वर. वा, एक, दोन, तीन, चार थर पूर्ण, पाच आणि सहा. वा वा. अरे मुरुड तालुक्यामध्ये आपण खूप मोठा विक्रम केलेला आहात, कारण गेल्या वर्षी आपण हाच गोविंदा पाहिला. जय हनुमान माझगाव गोविंदा पथक यांनी जवळजवळ पाच थर खूप बळजबरी लावले होते, पण आता अगदी चोखपणे आणि एकदम कडक म्हटलं तरी वावगं ठरणार नाहीये. विनंती असेल डीजे.
गाईज, मुरुडला हे म्हणजे गोविंदा पो- गोविंदाच्या अगोदर डान्स पण होते. डान्स पण तुम्हाला दाखवतो. सायली पाटील आलेली, तिचा तुम्हाला डान्स पण दाखवतो. तुम्ही नक्की व्हिडिओ पण ते शेवटपर्यंत ब्लॉग बघत राहा. चला, let's go. झोंबू चुकू.
सर्व टाळ्यांच्या मारामध्ये हो.
तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढितो. तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढितो ग. तुझा कृष्ण मुरारी, माझी छेड काढितो. आजारी जाता घोर वाटे जीवाला, कुठून अचानक येतो आडवा वाटेला. चुनरी के नीचे क्या है, चुनरी के नीचे ओ, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल में दूंगी मेरे यार को, प्यार को.
M D क्या चाहिए आपको?
आता आणि काय उरले? कुठं कुठं जायचं हनीमूनला, सांगा कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला, कुठं कुठं जायचं हनीमूनला,
आणि मुरुडला बघा गाईज, फेस्टिवल तर हे गॅदरिंग पण होती आणि थोडीशी गॅदरिंगची पण तुम्हाला व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करतो. आणि आपला शेवटचा ब्लॉग कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की सांगा.